छत्रपती sambhajinagarमध्ये महिला सुरक्षेचा प्रश्न सध्या चांगलाच ऐरणीवर आलाय. गेल्या महिनाभरातील लैंगिक अत्याचारांची आकडेवारी धक्कादायक आहे आणि यासह अल्पवयीन मुलींचं शोषण, विनयभंगाच्या तक्रारी सुद्धा मोठ्या मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहेत. अशा स्थितीमध्ये sambhajinagarमधील सध्या नवा रझाकार कोण अशी चर्चा सुद्धा रंगताना दिसतेय. काय आहेत ही प्रकरणं आणि त्यावरचे उपाय काय, यावरचा हा स्पेशल रिपोर्ट. sambhajinagarमध्ये गेल्या महिनाभरात तब्बल 16 अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याच्या घटना समोर आल्या, तर 14 अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेण्यात आलंय. महिनाभरातील ही आकडेवारी धक्कादायक असून त्यामुळे शहरामध्ये पालकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. sambhajinagarमध्ये चाललंय काय? गेल्या वर्षभरात तरुणी आणि महिलांच्या अत्याचारांच्या प्रकरणामध्ये मोठी वाढ. पॉक्सो कायद्याअंतर्गत 136 गुन्ह्यांची नोंद. गेल्या वर्षभरात शहरात अल्पवयीन मुलींच्या अपहरणाचे 71 गुन्हे. विनयभंगाच्या गुन्ह्याची 476 प्रकरणं, वर्षभरात 17% वाढ. बाललैंगिक अत्याचारांच्या एकूण घटनांमध्ये 73.6% वाढ. महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमधील वाढ पाहता sambhajinagar महिलांसाठी किती सुरक्षित आहे असा सवाल आता उपस्थित होतोय.
देशातील प्रत्येक महत्त्वाचा नेता महिलांविषयी बोलतो. महिलांचे सबलीकरण आणि सशक्तीकरण यावर चर्चा होते. मात्र प्रत्यक्षात परिस्थिती ही वेगळी आहे. कारण sambhajinagarमध्ये महिलांच्या छळाची आकडेवारी ही गंभीर आहे. महिलांविषयी फक्त बोलले जाते, प्रत्यक्षात महिलांना संरक्षण कधी मिळणार आणि महिलांवर अत्याचार करणारे रझाकार कोण, असा प्रश्न आता सर्वसामान्यांच्या वतीने उपस्थित केला जातोय.
छत्रपती sambhajinagarमध्ये विनयभंगांच्या घटनांचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणावर असल्याचं आकडेवारी सांगतेय. विनयभंगाच्या सर्वाधिक घटना शहरातील कामगार वसाहत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुकुंदवाडी आणि MIDC Waluj police ठाण्याच्या हद्दीत घडल्यात. विनयभंग आणि लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणामध्ये तपास करताना आणि गुन्हा नोंदवताना पोलिसांसमोर नवी समस्या उद्भवतीये. पोलीस यंत्रणांसमोर काय अडचणी? ओळखीच्या व्यक्तीकडूनच विनयभंग होत असल्याचं धक्कादायक वास्तव. परिचित व्यक्तीकडून विनयभंगाच्या घटना. विनयभंगाचे प्रकार 80% ओळखीच्या व्यक्तींकडून तर 20% प्रकार अनोळखी व्यक्तींकडून. अल्पवयीन मुलींच्या लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वैद्यकीय चाचपणीस मुलींचा नकार. पीडित 70 ते 80% मुली या वैद्यकीय चाचणी करण्यास तयार नसतात. लैंगिक अत्याचाराऐवजी फूस लावून पळवून नेल्याचे गुन्हे दाखल होतात. अशा महिलांना आणि अल्पवयीन मुलींनी तक्रार करण्यासाठी पुढे येण्याची गरज व्यक्त होतीये. यासाठी अशा महिला आणि अल्पवयीन मुलींचं समुपदेशन गरजेचं असल्याचं अभ्यासक सांगतायत.
विविध केंद्रांनी, संस्थांनी, संघटनांनी पुढाकार घेणं फार गरजेचं आहे. यावेळी मुलांना आधार देणं, कायद्याची बाजू त्यांना समजून सांगणं, कारण हे वय जे असतं ते हे अतिशय अल्लड असतं. आपल्या हातून होणाऱ्या चुका मुलांना कळत नसतात. आपल्यामुळे आपल्याकडून कोणाची तरी फसवणूक होती आहे, लैंगिक अत्याचार होत आहे, यासाठी मुलांना सजग करणं आणि जर मुलांवर अत्याचार होत असेल तर समोरच्या व्यक्तीवर देखील कडक कायद्यानुसार त्याला दंड होणं फार गरजेचं असतं.
मुलींना फूस लावून पळवण्याच्या घटना वाढतायत आणि त्यामुळे या प्रकरणांच्या मुळाशी जाण्याची गरज आहे, असंही काही सामाजिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. पालक संस्कार देण्यात कुठे कमी पडतायत का, किंवा शिक्षणामध्ये याबाबतची माहिती देण्याची गरज आहे का, याचा सुद्धा आता विचार करण्याची गरज असल्याची मतं व्यक्त होत आहेत.
सगळ्या महाराष्ट्राच्या पोलीस स्टेशनला महिला सुरक्षा समिती आहे, दामिनी पथक आहे, त्यांचे मोबाईल नंबर दिलेले आहेत. कृपया मुलींनी तात्काळ अशा मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. पुन्हा एकदा आपल्याला शिक्षणाच्या माध्यमातून त्यांच्या मनाचा आत्मविश्वास वृद्धिगत करावा लागणार आहे आणि पुन्हा एकदा शैक्षणिक संस्कारातूनच त्यांना हे शिक्षण द्यावं लागणार आहे की कुठलाही प्रलोभनाला आणि आकर्षणाला बळी पडता कामा नये.
महिला, तरुणी आणि अल्पवयीन मुलींनी वेळीच त्यांच्यावर होत असलेल्या अत्याचाराची बाब कुटुंबाला सांगितली आणि या प्रकरणांची रीतसर तक्रार झाली तर आरोपींना शिक्षा होऊ शकते. विनयभंगाच्या गुन्ह्यात 5 वर्षांपर्यंत शिक्षेची तरतूद आहे. तर महिलेशी शारीरिक लगट किंवा लज्जा उत्पन्न करणाऱ्या प्रकरणी ही गुन्हा नोंदवला जाऊ शकतो आणि गुन्हा सिद्ध झाला तर आरोपीला 1 ते 5 वर्षांपर्यंतची शिक्षेची तरतूद असल्याचं सांगण्यात आलंय. हे वाढते प्रकार रोखण्यासाठी पोलिसांची सुद्धा गुन्हेगारांवर जरब असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर समाजानं सुद्धा जागरूक राहण्याची गरज व्यक्त होतीये. सचिन जिरे, Pudhari News, छत्रपती sambhajinagar.